महाराष्ट्रामध्ये माझे काय अनुभव आहेत मी महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत सात वेळेला विधानसभेच्या निवडणुका झालो आहे सात वेळेला सात वेळेला लोकसभेच्या राज्यसभेच्या निवडणुका आहे आणि अनेक वर्षाचा अनुभव आहे मी हे बघितलं की कधी कधी काही लोक निवडून आले आपल्यामुळे आणि नंतर सोडून जातात एक उदाहरण सांगतो एकोणीसशे ऐंशी साली आणि ऐंशी सालची निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये माझ्या सगळ्यांनी आणि पक्षाच्या वतीने एकंदर अठ्ठावन्न लोक निवडून आले मी अठ्ठावनचा प्रतिनिधी झालो विरोधी नेता झालो एक दिवशी मी परदेशात गेलो दहा दिवसाच्यासाठी आणि परत आलो मुख्यमंत्री अंत्यसाहेब होते त्यांनी काहीतरी चमत्कार केला आणि त्या अठ्ठावसाठी एक्काव बावन ते फक्ष घेऊन गेले तिकडच्या भाषामध्ये आणि मी एकदम सहा लोकांचा नेता राहिलो मग ते अठ्ठा नेते असतात नेते भर गेलो विरोधी पक्ष नेते भर गेले आता काय करणार अशी चर्चा होती काही केलं नाही दुसऱ्या दिवशी बाहेर पडलो परदेशात जाऊन महाराष्ट्राचा कानान कोफा त्या ठिकाणी गेलो त्या तीन वर्ष अहोराष्ट्र प्रयत्न केले आणि निवडणुकीला जे मला सोडून गेले त्यांच्याविरुद्ध नव्या फिरीचे उमेदवार उभे केले आणि मला अभिमान असतो की भागातल्या जनतेचा त्या अठ्ठावन्न लोकांच्यापैकी बावन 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 <प्णागी> अन्यासा अन्यासा आग, जे बावन लोक सोडून गेले ते बावनच्या बावन निवडणुकीत पडले आणि हा माझा सदरचा अनुभव आणि असा हा अनुभव घेतल्याच्या नंतर आज महाराष्ट्र तालुक्यामध्ये इतक्या देवजणी सात दिली म्हणतात त्यांचं काय करायचं त्यांचं काय करायचं त्यांचं का जे कुणी असतील सख्खे भाऊ असतील आणखीन कुणी असतील एकदा रस्ता चुकला की गाला त्याची जागा दाखवलीच पाहिजे त्याची जागा <प्था> दाखवायची असेल तर उद्या शाली केवले साध सुद्धा फाडायचं नाही जोरात फाळायचं पुन्हा संदेश महाराष्ट्रात गेला पाहिजे की महाराष्ट्रात संदेश गेलाच पाहिजे सगळ्याचा नाश करायचा आभारी अनेक सावंत अनेक सावंतांचं नाव घ्यायला मी विसरून गेलो त्यांना मी मोठ्या मंत्र्यांशी विजय करा ही विनंती या ठिकाणी करतो इतक्या चार वेळी थांबल्या आम्हाला सगळ्यांचे विचारायचे त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो आणि यानंतर या सिनी मतदारसंघाचा જો કઈ હશે તો ગુલાલ ખેલા સંધી તેમાં સેલ હિ ખાશે એ ઠીક કર